कडाक्याच्या थंडीमध्ये आपल्या अंगावरची चादर काढून शेजारी झोपलेल्या लेकरांच्या अंगावर जो टाकतो त्या देव माणसाचं नाव सलाम.
गडहिंग्लजमध्ये उद्या श्रीपतराव शिंदे विद्यासंकुल आणि बंटीदादा प्रेमी युवा मंच यांच्याकडून एक आगळावेगळा असा उपक्रम राबवण्यात येणार आहे. हा उपक्रम विद्यार्थ्यांना एक नवीन दिशा देणार असेल. आता आपल्यासोबत बंटीदा आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. बंटीदा, हा जो आपण उपक्रम राबवणार आहात तो नेमका काय आणि विद्यार्थ्यांसाठी याचा कसा फायदा होईल?
आजचा तरुण हा उद्याचं भविष्य आहे, उद्याची या भारताची शक्ती आहे. आजचा तरुण ज्या पद्धतीनं भरकटत चाललेला आहे त्याला आपली संस्कृतीची ओळख झाली पाहिजे. खास करून आईवडिलांनी केलेला त्याग त्याला माहीत असला पाहिजे. त्याच्या हातून कुठलंही वाईट कृत्य होऊ नये. अनेक लोकांनी, अनेक महापुरुषांनी हा देश स्वातंत्र्य करण्यासाठी आपला बलिदान दिलेला आहे. त्याची जाणीव ह्या विद्यार्थ्यांना व्हावी, विद्यार्थिनींना व्हावी. खास करून 8वी, 9वी, 10वी, 11वी या वयोगटातील मुलांना आपण पाहतोय की काय करावं, काय चांगलं आणि काय वाईट हे समजत नाही. तर ह्या वयातील मुलांना आता योग्य मार्गदर्शन करण्याची गरज आम्हा सर्वांना वाटली. दररोज आम्ही पाहतोय काही ना काही घटना विद्यार्थ्यांच्या बाबतीत होत आहेत आणि त्याचा त्रास मात्र पालकांना, एक अख्ख्या कुटुंबाला होत आहे. हे आम्ही दररोज पाहतोय. घटना घडल्यानंतर आपण काहीतरी करा, त्यावेळी काय करण्यात मला वाटत नाही काय अर्थ आहे त्याला, पण काही गोष्टी होऊ नयेत म्हणून मार्गदर्शन ह्या विद्यार्थ्यांना करण्याची गरज आहे. म्हणूनच अख्ख्या सबंध महाराष्ट्रामध्ये माननीय वसंत हंकारे सर हे प्रबोधनाचं काम करत आहेत. ते आपण सर्व यूट्यूबच्या माध्यमातून पाहत आलेलो आहे. गेली 2 महिने आम्ही त्यांची तारीख घेत होतो. ती तारीख आम्हाला उद्याची म्हणजे गुरुवार उद्या सकाळी 8 वाजता दिनकर मास्तर विद्यालयाच्या ग्राउंडवर हे व्याख्यान होणार आहे. मी सर्व गडहिंग्लजकर विद्यार्थी विद्यार्थिनींना आणि पालकांना खास करून या कार्यक्रमाला आम्ही विद्यार्थी आणि पालक ह्या दोघांनाही बोलवलेलं आहे. या सर्वांनी यावं आणि ह्या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा.
बंटीदा, त्याच पद्धतीनं या तुमचा जो व्याख्यानाचा कार्यक्रम आहे याच्यासाठी प्रमुख उपस्थिती कोणाकोणाची असेल?
या कार्यक्रमासाठी खास करून आम्ही माननीय आदरणीय अर्जुन आबिटकर सरांना आमंत्रित केलेलं आहे. त्याचबरोबर माजी नगराध्यक्षा स्वाती कोरी असतील आणि सर्व प्रशासनाचे अधिकारी आम्ही आमंत्रित केलेले आहे.
बंटीदा, त्याच पद्धतीनं हा जो तुमचा कार्यक्रम आहे याच्यासाठी तुम्ही किती शाळांना इन्व्हाइट केले किंवा ती विद्यार्थ्यांची उपस्थिती किती प्रमाणात असेल?
जवळजवळ सर्व शाळांना आम्ही पत्राद्वारे कळवलेलं आहे. 2-2.5 हजार विद्यार्थी आणि काय येतील ते पालक, इतक्या मोठ्या प्रमाणात हा कार्यक्रम इथं होणार आहे.
बंटीदा, त्याच पद्धतीनं वसंत हंकारे सर हे जे महाराष्ट्रभर प्रबोधनाचं काम करतात त्यांची पार्श्वभूमी थोडक्यात सांगा.
वसंत हंकारे सरांच्याबद्दल बोलायचं तर अनेक पुरस्कार ह्या सरांना प्रबोधनाबद्दलचे मिळालेले आहेत. अगदी विद्यार्थ्यांच्या काळजाला भिडेल अशी शब्दरचना, वाक्यरचना आणि त्यांचं जे इतिहासाला धरून काय महापुरुषांनी काम केलं आणि आपण काय करतो ही जी सांगण्याची पद्धत आहे ती खास करून खूप प्रभावी आहे. त्यासाठीच आम्ही त्यांना आमंत्रित केलेलं आहे.
धन्यवाद बंटीदा. तर आता आपल्यासोबत गडहिंग्लजचे माजी नगराध्यक्ष महेश कोरी बोलत होते. त्यांनी सांगितलेलं आहे की वसंत हंकारे यांचं जे मार्गदर्शन आहे ते विद्यार्थ्यांना लाख मोलाचं असं ठरणार आहे. त्यामुळे समस्त विद्यार्थी वर्गाने आणि त्यांच्या पालकांनी देखील या व्याख्यानासाठी मोठी उपस्थिती लावावी आणि त्या व्याख्यानाचा लाभ घ्यावा, जेणेकरून त्यांच्या जीवनात देखील एक मार्गदर्शनाचा दिशा देणारा मार्ग वसंत हंकारे सर दाखवतील आणि त्यांचा लाभ त्यांना भावी जीवनात होऊ शकेल. सत्यवार्ता न्यूजसाठी धनंजय शेटके, गडहिंग्लज.